एक बहुल्याचा हिरा तारळ्यामध्ये वास्तव्यास, खरं तर या आजोळ्यामध्ये, आईचं गाव आणि या आजोळामध्ये लहानाचा मोठा होत असताना गरिबीची सांगड घालत, खरं तर गरिबीला ठोकर मारून ज्यांनी आपलं उद्योग क्षेत्रामध्ये नाव कमावलं आणि खऱ्या अर्थानं आज त्यांचा अभीष्ट चिंतन सोहळा अर्थात वाढदिवस संपन्न होतोय. आईच्या कष्टाची जाण असणारी पोरं खरं तर जन्माला आली पाहिजेत आणि आईच्या कष्टाची जाण असणारे ज्यांचा आज अभीष्ट चिंतन सोहळा संपन्न होतोय ते सन्माननीय तुषारजी अडचुळे. पुन्हा एकदा आलेल्या सर्व मंडळींचं आम्ही मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतोय. केक कापण्यापूर्वी आपण या ठिकाणी आलेले मान्यवर मंडळी शुभेच्छा देण्याकरिता कृपया नामोल्लेख कोणाचा न करता कृपया विनंती आहे, आपण एका एकाने येऊन आपण शुभेच्छा मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय पवार साहेब या. आपण कार्यक्रमाला सुरुवात असं करूया. सन्माननीय विजयरावजी भंडारे साहेब, आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय अध्यक्ष आपण उपस्थित झालेला आहात. आपलं मनपूर्वक स्वागत. अंधारामुळे काही मंडळी आम्हाला दिसत नाहीत, कृपया आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आपण सर्व मंडळी स्वागतास पात्र मंडळी आहात. आपणा सर्वांचंच आम्ही शब्दसुमनाने या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहोत. आपण उपस्थित झालेले सर्व मंडळींचं आम्ही मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करीत आहोत. अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांना कोणाला शुभेच्छांचा वर्षाव आपणास मनोगत व्यक्त करायचा असेल कृपया आपण पुढे या. सन्माननीय विजयराव भंडारे, भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष यांना विनंती करतो आपण का या शुभेच्छापर दोन शब्द आपण व्यक्त करावेत. या महिला भगिनी कोण बोलणार असेल तर आपण पुढे या. शुभेच्छापर दोन शब्द आपण व्यक्त करावेत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूज्य आचार विचारांना तिवार वंदन करतो. आज आयुष्यमान तुषार आडसुळे यांचा वाढदिवस प्रत्येक वर्षी आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो आणि उपस्थित सर्व विभागातील सर्व मान्यवर, या मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आज प्रत्येक गावामध्ये वाढदिवस होत असतात आणि या तुषारचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात तारळे विभागामध्ये चांगल्या पद्धतीचं लोकांचं त्याला सहकार्य असतं आणि तो सुद्धा तुषार सर्वांच्या सहकार्यामध्ये सुखदुःखामध्ये सामील असतो आणि या सामील असलेल्या या तुषारचा वाढदिवस आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे.
भैया, मोबाईल जरा धरायला कोणाला तरी पाठवा की एका मुलाला मोबाईल धरायला पाठवा की स्टँड आणायचं विसरलं.
तुषारचं कर्तव्य आज आपल्या उपस्थितीमध्ये सर्वांना समजतंय की तुषार काय करतो, कशाचा उद्योग करतो.
कुठला तरी पोरगा आजा कुठं आहे? आजा आजा किंवा विजू विजय विजय
आज तुषारला शुभेच्छा देण्याकरता आपण सर्वजण मंडळी उपस्थित आहात.
का एक लहान मुलगा
तुषार प्रत्येक कार्यक्रमाला तो बाहेर वास्तव्याला असला तरी कुणाचं सुख दुःख, कुणाच्या काही अडचणी असोत, पण तुषारला फोन केल्यानंतर तुषार कधीच अहोरात्र कधीही त्याला फोन केल्यानंतर रात्री 12 वाजता सुद्धा हा तुषार प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होतो. अशा या तुषारास the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा तारळे विभाग.
हे धरा की मोबाईल नुसतं धरायचा.